जिल्हा प्रशासनाच्या विरोधात जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षक जिल्हा परिषद कार्यालयासमोर धडकला आदिवासींचा जनआक्रोश मोर्चा नंदुरबार जिल्ह्यातील पोलीस प्रशासनाकडून आदिवासींवर होणाऱ्या अन्याय अत्याचाराविरोधात जिल्हाधिकारी कार्यालय जिल्हा परिषद नंदुरबार संबंधित प्रलंबित मागण्यांसाठी जिल्ह्यातील विविध आदिवासी संघटनांनी दिनांक अठ्ठावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी दुपारी ठीक बारा वाजता आदिवासींच्या जनआक्रोश मोर्चा काढला मोर्चाची सुरुवात नवापूर चोफुल्ली नंदुरबार येथील क्रांतीवीर भी बिरसा मुंडा चौक येथे यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सुरुवात करण्यात आले नवापूर चोफुल्ली ते पोलीस अधीक्षक कार्यालय नंदुरबार जिल्हाधिकारी कार्यालय नंदुर नंदुरबार जिल्हा परिषद नंदुरबार पर्यंत मोर्चा काढण्यात आला भूमाफिया चंद्रकांत रघुवंशी यांचे विधान परिषद सदस्य रद्द करा आदिवासींच्या हडप केलेल्या जमिनींची चौकशी करून कारवाई करा जिल्ह्यातील प्रलंबित वनदावे निकाली काढा जातीवादी निलेश पोलीस निरीक्षक शहादा यांच्यावर कायदेशीर कारवाई करून जिल्ह्याबाहेर तात्काळ बदली करा जिल्ह्यातील अवैध धंदे बंद करा येथील ॲट्रॉसिटी गुन्ह्यातील आरोपींना अटक करा सामाजिक कार्यकर्त्यांवर हल्ले करणाऱ्या धडगाव तालुक्यातील मोडोलगाव येथील सरपंच व गुंडांना अटक करा धडगाव व शहादा तालुक्यातील भ्रष्टाचारी सरपंच व ग्रामसेवकांवर कारवाई करण्यास टाळाटाळ करणाऱ्या धडगाव येथील गटविकास अधिकारी व शहादा येथील गटविकास अधिकारी यांना निलंबित करा दोन पदावर काम करणाऱ्यांचे पगार संबंधित विभाग प्रमुख व सहा आयुक्त मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजना नंदुरबार यांच्याकडून वसूल करा बघत सरपंचांवर कारवाई करा धडगाव तालुक्यातील केलापाणी बिलगाव हेंद्रेपाडा शेलदाया गावा पाणी रस्ता वीज शाळा अंगणवाडी शाळा दवाखाना यांची सोय करा अशा विविध मागण्यांचे निवेदन जिल्हाधिकारी नंदुरबार मिताली शेट्टी यांना देण्यात एक आले एकता चर्चा करण्यात आले जिल्हाधिकारी यांनी मागण्यांबाबत कार्यवाही सुरू केली पोलीस अधीक्षक नंदुरबार श्रवणदत्त हे रजेवर असल्या कारणास्तव पोलीस अधीक्षक उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आले दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अधीक्षक हजर झाल्यावर मागण्याबाबत कार्यवाही करणार असे पोलीस प्रशासनाकडून आश्वासन देण्यात आले अर्धा तास चर्चा करण्यात आले जिल्हा परिषद नंदुरबारचे मुख्य कार्यकारी अधिकारी सावंतकुमार उपस्थित नसल्या कारणास्तव उपमुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद नंदुरबार यांना मागण्याबाबत निवेदन देण्यात आले एक तासपेक्षा अधिक वेळ चर्चा करण्यात आली येत्या पंधरा दिवसाच्या आत मागण्याबाबत कार्यवाही करण्याचे लेखी स्वरूपात अधिकाऱ्यांनी लिहून दिले या जन आक्रोश मोर्चा फायटरचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पवारा प्रदेशाध्यक्ष गोपाल भंडारे राज्य उपाध्यक्ष गणेश खरडे भारतीय स्वाभिमान संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वडवी जिल्हाध्यक्ष पंकज वडवे नंदुरबार तालुकाध्यक्ष अजय वडवे ॲडव्होकेट राहुल कुवर जितेंद्र बागुल संस्थापक अध्यक्ष विश्व आदिवासी सेना संघटना बिरसा आर्मीचे नवापूर तालुकाध्यक्ष राकेश वडवी दडगाव तालुकाध्यक्ष अजय वडवे वासुदेव गांगुडे आदिवासी हक्क व संरक्षण समिती गणेश सनवणे एकलव्य बिल आदिवासी सेना सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर सुनील गावित योगेश गावित कुवरसिंग पराडके सुनील वडवे संदीप कोकणी इत्यादी विविध आदिवासी सामाजिक कार्यकर्ते बघिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते वंडावे मंजूर करा नाही तर खुर्च्या खाली करा जमीन आमच्या मालकीची नाही कोणाची बाप्पाची रघुवंशी यांचे विधान परिषद सदस्य रद्द करा जातीवादी निलेश देसले पोलीस निरीक्षक शहादा यांची नंदुरबार जिल्ह्यातून हकालपट्टी झालीच पाहिजे पोलीस की गुंडागर्दी नाही चलेगी जिल्ह्यातील अवैध दंद बंद करा सामाजिक कार्यकर्त्यांवर हल्ला करणाऱ्यांना अटक झालीच पाहिजे अट्रॉसिटीतील आरोपींना अटक करा भ्रष्टाचारी सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे बंद करो बंद करो भ्रष्टाचार बंद करो पाणी द्या आदिवासींना पाणी द्या रस्ता द्या आदिवासींना रस्ता द्या शाळा द्या आदिवासींना शाळा द्या अशा जोरदार घोषणा मोर्चकऱ्यांनी दिल्या म्हणजे चंद्रकांत रघुवंशी यांचे विधान परिषद सदस्य रक्त करा पोलिस ची गुंडागर्दी नाही